नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील एका अम, महत्त्वाच्या पैलूवर बोलणार आहोत, त्यांची दक्षिण दिग्विजय मोहीम.
हो.
आपल्याकडे जी साधनं आहेत त्यातून आपण ही मोहीम फक्त एक लष्करी चढाई होती की त्यामागे काहीतरी मोठं म्हणजे धोरणात्मक विचार होता हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, नक्कीच. आणि ही मोहीम खरंच खूप म्हणजे खूप महत्वाची आहे, कारण यात फक्त शौर्य नाहीये, तर शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि त्यांची अ, काय म्हणतात त्याला, मुत्सद्देगिरी ती स्पष्ट दिसते.
हम्म. बरोबर.
आपल्याकडची साधनं सांगतात की या मोहिमेमागे बरीच राजकीय आणि आर्थिक गणितं होती.
तर मग सुरुवात करूया. मोहिमेची गरज काय होती? म्हणजे त्यावेळी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे हो, ते तंजावरमध्ये विजापूरच्या आदिलशाहीच्या छत्राखाली राज्य करत होते.
हां, तंजावरला होते ते. हो.
आदिलशाही म्हणजे दक्षिणेतली एक मोठी सत्ता तेव्हा.
बरोबर.
मग अशा परिस्थितीत महाराजांना म्हटलं असेल की दक्षिणेत आपलं वर्चस्व हवं आणि यातलं एक महत्त्वाचं पाऊल होतं गोवळकोंड्याच्या कुतुबशहासोबत मैत्रीचा करार करणं. हे जरा आश्चर्यकारक नाही वाटत?
नक्कीच वाटतं. आणि हा करार म्हणजे फक्त सोय नव्हती, तो एक मोठा राजनैतिक विजय होता.
अच्छा.
आपले रघुनाथ पंत आणि प्रल्हाद निराजी यांनी कुतुबशहाचा हुशार मंत्री मदन्ना त्याच्याशी यशस्वी वाटाघाटी केल्या.
हम्म. बरं.
यातून नुसता तोफखाना आणि रसद नाही मिळाली, तर दक्षिणेत एका मोठ्या सत्तेचा पाठिंबा मिळाला.
म्हणजे आदिलशाहीवर दबाव वाढला असणार.
अगदी. आणि यानंतर लगेचच कर्नाटकातला अत्यंत महत्वाचा किल्ला जिंजी, तो जवळजवळ वाटाघाटीतूनच मिळवला.
वाटाघाटीतून?
हो, हे महाराजांच्या रणनीतीचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे केवळ लढाई नाही, तर योग्य वेळी योग्य डावपेच वापरणं.
हम्म. परिस्थितीचा अंदाज घेऊन पाऊल उचलणं. आणि जिंजीसारखा एवढा मोठा किल्ला हातात आल्यावर दक्षिणेतील राजकारणावर परिणाम झालाच असेल ना? साधनांमध्ये काही आहे का याबद्दल?
होय, नक्कीच. जिंजीसारखा अभेद्य किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आल्यावर दक्षिणेतले अनेक छोटे मोठे देसाई, नायक वगैरे महाराजांना येऊन मिळाले.
अच्छा.
पण आव्हानं संपली नव्हती. विजापूरचा तिथला जो मुख्य सुभेदार होता शेरखान लोधी, त्याच्याशी संघर्ष होणार हे नक्की होतं.
हम्म. मग झाली थिरुवाडीची लढाई. तिथे काय झालं?
थिरुवाडीच्या लढाईत महाराजांच्या फौजांनी शेरखान लोधीचा अगदी निर्णायक पराभव केला.
बरं.
हा विजय महत्वाचा होता, कारण यामुळे दक्षिणेतील विजापुरी सत्तेला मोठा हादरा बसला आणि अनेक किल्ले मराठ्यांच्या ताब्यात आले.
पण सगळंच इतकं सोपं नव्हतं बहुतेक. वेल्लोरच्या किल्ल्याबद्दल काहीतरी?
हो, वेल्लोरच्या किल्ल्याला तर मराठ्यांना तब्बल वर्षभर वेढा द्यावा लागला, इतका तो किल्ला मजबूत होता.
वर्षभर?
बापरे.
हम्म.
या सगळ्या लष्करी विजयांबरोबरच साधनांमध्ये एक वेगळा आणि मला वाटतं खूप रंजक पैलू दिसतो.
कोणता? महाराजांनी दक्षिणेतील काही जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि तिथे कार्तिक दीपम नावाचा एक उत्सव असतो, तो पुन्हा सुरू करण्याची आज्ञा दिली.
यामागे काय विचार असेल?
हे खूप महत्वाचं आहे. बघा, एकीकडे लष्करी सामर्थ्याने प्रदेश जिंकतायत आणि दुसरीकडे स्थानिक जनतेला जोडण्याचा, प्रशासकीय स्थिरता देण्याचा प्रयत्न करतायत.
हो. म्हणजे फक्त प्रदेश नाही, तर लोकांची मनं जिंकण्याचा प्रयत्न.
अगदी. याच प्रवासात त्यांची भेट त्यांचे सावत्र बंधू एकोजीराजे यांची झाली.
हं.
सुरुवातीला वडिलांच्या जहागिरीवरून थोडे मतभेद झाले, काही भाग महाराजांनी ताब्यातही घेतला, पण नंतर महाराजांनी उदारपणा दाखवला आणि संपूर्ण प्रदेश न घेता तह केला.
अच्छा. परत येतानाही त्यांनी कोल्हार, बंगळूर असे प्रदेश जिंकले आणि केळदी, चित्रदुर्गसारख्या स्थानिक संस्थानांशी मैत्रीचे संबंध जोडले.
हो.
एका साधनामध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या पत्राचा उल्लेख आहे. त्यात या मोहिमेतून मिळालेल्या प्रचंड संपत्तीबद्दल लिहिलंय. सोनं, हिरे, माणिकं, या एवढ्या संपत्तीचा काय उपयोग झाला मग?
या अमाप संपत्तीमुळे महाराजांना त्यांचं सैन्य, म्हणजे घोडदळातले पागा आणि शिलेदार, पायदळ, हे सगळं अधिक शस्त्रसज्ज आणि मजबूत करता आलं.
हं.
ही साधन संपत्ती स्वराज्याच्या पुढील वाटचालीस आणि संरक्षणासाठी खूप उपयोगी ठरली.
म्हणजे ही मोहीम यशस्वी होण्यामागे केवळ लष्करी ताकद नव्हती तर
अजिबात नाही. महाराजांची प्रशासन व्यवस्था, म्हणजे त्यांचं अष्टप्रधान मंडळ, आठ मंत्र्यांचं मंत्रिमंडळ,
हो, कार्यक्षम मंत्रिमंडळ.
त्यांची लष्करी रचना आणि त्यांचं दूरदृष्टीने उभारलेलं आरमार म्हणजे नौदल.
जे सिद्धींसारख्या शत्रूंशी लढायचं आणि किनारपट्टीचं रक्षण करायचं.
बरोबर. ह्या सगळ्यांमुळेच एवढ्या मोठ्या मोहिमा यशस्वी होऊ शकल्या आणि या दक्षिण मोहिमेमुळे मराठा साम्राज्याचा पाया आणखी मजबूत झाला. पुढे अनेक वर्षांनी जेव्हा मुघलांशी मोठा संघर्ष झाला, तेव्हा जिंजीसारख्या ठाण्यांचा मोठा आधार मिळाला.
तर मग या सगळ्या माहितीवरून हे स्पष्ट होतंय की दक्षिण विजय म्हणजे फक्त प्रदेश जिंकणं नव्हतं, ती एक विचारपूर्वक आखलेली राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक मोहीम होती.
अगदी.
एका साधनातलं वाक्य अगदी बरोबर वाटतं. कर्नाटक जिंकलं नाही, त्यांना आपलंसं केलं गेलं. हे खरंच विचार करायला लावणार आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा आहे. महाराजांनी दक्षिणेत असं भक्कम पाय रोवल्यामुळे दख्खनच्या राजकारणाचा समतोल नेमका कसा बदलला असेल आणि भविष्यात मराठा साम्राज्याच्या विस्तारासाठी त्याचा पाया कसा घातला गेला असेल, यावर नक्कीच अधिक विचार करायला वाव आहे.